कटगुण गावात पुन्हा एकदा धक्कादायक एक प्रकार पूर्व वैमनस्यातून तरुणाचा निर्गुण खून एक जखमी पाहूया सविस्तर बातमी खटाव तालुक्यातील कटगुण गावात पूर्व वैमनस्यातून झालेल्या भांडणात एकाचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली या घटनेत बबलू मनोहर जावळे वय पस्तीस वर्ष याचा जागीच मृत्यू झाला असून संशयित दीपक वामन जावळे हा जखमी अवस्थेत पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत सदर घटना गावच्या पूर्वेस धारपुडी रोडवरील मार्की शिवारात घडली घटनास्थळी पुशेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन यांनी तात्काळ भेट दिली असून तपास सुरू आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बबलू जावळे आणि दीपक जावळे यांच्यात काही दिवसांपासूनच पूर्व वैमनस्य होते आज दुपारी दोघेही एकत्र मद्यप्राशनासाठी बसले असता त्यांच्यात वाद झाला वाद वाढताच दीपक जावळे यांनी जवळ पडलेली कळकाची काठी उचलून बबलूच्या डोक्यात वार केला त्यातच बबलूचा जागीच मृत्यू झाला यानंतर संशयित दीपक जावळे स्वतःच जखमी अवस्थेत उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये गेला त्याच्या जखमा पाहून डॉक्टरांनी पुसेगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली त्याचवेळी गावच्या पोलीस पाटील जयश्री गोरे यांनी देखील पोलिसांना घटनेची माहिती दिली घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप ओमन सहाय्यक फौजदार सुधाकर भोसले योगेश बागल तात्या ढोले द्या बनरळे नेहा कोळेकर प्रणिता वाघ चंद्रहार खाडे विपुल भोसले कोरेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेर्णी यांनी घटनास्थळी धाव घेतली यावेळी श्वान पथक ठसे तज्ञ आणि फॉरेन्सिक लॅबचे पथक देखील घटनास्थळी दाखल झाले गेल्या काही आठवड्यांपूर्वीच कडगुण गावात एका भंगार व्यावसायिकाने पत्नीचा निर्गुण खून केल्याची घटना घडली होती आता पुन्हा या खुनामुळे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे सदर प्रकरणाची नोंद पुसेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील जाधव विसापूर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र